नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
माढा लोकसभा मतदारसंघाचे भाजपचे अधिकृत उमेदवार कार्यतत्पर पाणीदार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी गेल्या 5 वर्षात मतदारसंघात अनेक विकास कामे केली आहेत. प्रलंबित प्रश्न, पाणी, सिंचन योजना, रेल्वे अशा अनेक विकास कामांसाठी भरघोस निधी आणून प्रश्न मार्गी लावले आहेत. त्यामुळे जनता कार्यतत्पर पाणीदार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या विकास कामांमुळे समाधानी आहे. त्यामुळे आता सुद्धा त्यांनाच निवडून आणणार असे मत व्यक्त केले जात आहे. तर पाहूयात आपण मतदारांच्या खासदारांविषयी काय प्रतिक्रिया आहेत.
आज देशाची लोकसंख्या किती कोटीवर आहे, किती काय त्याचा हिशेब म्हणजे त्यांनी करून सगळ्याला आनंदाचं केलं. ती 99% पंतप्रधान व्हायचं, खासदारसुद्धा आमच्या माढा जिल्ह्यातनं निंबाळकरच जाणार आहे, दुसरं कुणी जात नाही. माणूस पाहिजे, दुसरा माणूस कशासाठी?
रणजितसिंह निंबाळकर साहेबांनी तुमची इथं काय काय कामं केली?
लय कामं सरकारची कशाचे बेजना लय राबल्यात. पार असा माणूस एवढा मोठा पहिल्यापासून इतकं खासदार होऊन गेलं, पण आमच्या गावापुतवर कुठवर सुद्धा आलेला नाही. हा माणूस गावात येऊन उभा राहिलेला आहे, बसलेला आहे. अशा माणसाला कुणीसुद्धा फुली हा करणार नाही. सगळी एकदम 99% मतदान होणार निंबाळकर साहेबांना.